व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय दिनेशजी पाटील यांचं स्वागत दीपकजी भोईर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. दिनेशजी पाटील मंडळाच्या सन्मानानं सन्मानित होतील.
Hello check. चला मित्रांनो, आता मात्र मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन अशा दोन्ही मैदानांवरती आपण kabaddi च्या या सामन्यांना मात्र पुन्हा एकदा सुरुवात करतोय. मैदान क्रमांक एक वरती आपण अनुभवणार आहोत अर्थातच आयांश वॉरियर झिराडपाडा विरुद्ध रुजल सेव्हन स्टार चोंढी. तर मैदान क्रमांक दोन वरती आपण पाहतोय चंदन सिंग याचा अर्थातच युवराज स्पोर्ट्स वायशेत आणि तुषार पाटील याचा Shivsai holiday home Agarsure या दोन संघांच्या दरम्यान आता मात्र झुंज आपल्याला मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळणार आहे. निश्चितच आपण जर हा kabaddi चा खेळ या ठिकाणी अनुभवत असेल तर निश्चितच आमचे मित्र मुरबाडवरून बिलॉंग करतात रमेश शिंदे यांच्या माध्यमातून एक रचना, सुंदर अशी रचना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते की विश्वकर्त्याच्या अविरत धावणाऱ्या रथातील सर्वश्रेष्ठ अश्वावर आरूढ होणारा खेळ म्हणजे हा kabaddi चा खेळ. भावनांच्या धुंद धुंद उद्यानातील केवडा म्हणजे हा kabaddi चा खेळ. ज्या ज्या क्षणाला आमच्या समोर एखादा खेळ येतो त्या त्या क्षणाला आमचं मन उद्विग्न न होता सातत्याने आम्ही ज्या खेळाकडे वळतोय तो खेळ म्हणजे हा kabaddi चा खेळ. जितकं प्रेम कदाचित आम्ही आमच्या प्रियसीवर करतो त्यापेक्षाही द्विगुणित प्रेम आम्ही ज्या खेळावर करतो तो खेळ म्हणजे हा kabaddi चा खेळ. आयुष्यातील नोकरीमध्ये आनंद देणारा दिवाळीचा बोनस म्हणजे हा kabaddi चा खेळ. अनेकांसाठी मित्रांनो हा kabaddi चा खेळ, अनेकांसाठी kabaddi म्हणजे श्वास आहे, अनेकांसाठी kabaddi म्हणजे त्यांच्या त्यांच्या जीवनाचा जीवन प्रवास आहे आणि अनेकांसाठी kabaddi चा खेळ म्हणजे त्यांच्या जीवनातील जीवन प्रवास आहे. असा kabaddi चा खेळ आपण सातत्यपूर्वक अनेक खेळाडूंच्या माध्यमातून ही kabaddi ची रणधुमाळी, kabaddi ची रंजकता आपण अनुभवतोय. तर मैदान क्रमांक एक कडे आपण वळतोय, आपण सामना पाहतोय अर्थातच आयांश वॉरियर्स झिराडपाडा विरुद्ध रुजल सेव्हन स्टार चोंडी या दोन संघांच्या दरम्यान आपण हा सामना अनुभवतोय. यावेळेस मात्र चढाईसाठी असेल जर्सी क्रमांक तीस शिवम सावंत आपल्याला बघायला मिळतोय. या विभागातील आघाडीचा चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच सूरज गुप्ता झिराडपाडा यांच्या माध्यमातून हा त्या ठिकाणी स्पॉन्सर केलेला संघ आता मात्र प्रत्युत्तरादाखल एक भरभक्कम बांधा लाभलेला चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय रुजल सेव्हन स्टार संघाच्या माध्यमातून अर्थातच अभिषेक डेरे. यावेळेस मात्र एक जबरदस्त पकड मध्यरक्षक समोर उभा टाकतोय आणि मात्र जबरदस्त पकड त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच अभिषेक डेरे मैदानाच्या बाहेर एक सुंदर पकड.
व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय सुरेशजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान होईल. विनंती असेल समीर पाटील आपल्या शुभ हस्ते आपण सुरेशजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. आणि चालू सामन्यांपूर्वी जे सामने झाले, मोरिया गोंधळ मोरिया सुपर किंग्ज चेंढरे गोंधळपाडा विरुद्ध जगदीश सावंत पुरस्कृत गावदेवी मुशेत या सामन्यामध्ये सामनावीराचा मानकरी ठरतोय ओमकार फळसनकर. मोरिया गोंधळपाडा संघाचा हा खेळाडू ओमकार फळसनकर. आणि मैदान क्रमांक दोन वर फ्रेश बेक हाऊस मानी विरुद्ध आकांक्षा एंटरप्राइजेस आवाज या दोन संघांदरम्यान जो सामना झाला त्या सामन्यामध्ये सामनावीराचा मानकरी ठरतोय फ्रेश बेक हाऊस मानी संघाचा प्रीतम वेळे. दोन्ही खेळाडूंना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि आपलं सामनावीराचं पारितोषिक स्वीकारायचं आहे.
खऱ्या अर्थाने आपलं आयोजकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद आदरणीय अस्वाजी पाटील साहेब, अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आदरणीय पप्पू शेठ, आपण या ठिकाणी आलात आणि निश्चितच या कार्यक्रमाचा आणि आम्हा आयोजकांचा आनंद आपण द्विगुणित केलात, त्याबद्दल आपलं खऱ्या अर्थाने खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे प्रेम आणि आमच्यावरती असलेल्या प्रेम आपलं असंच बहरत राहो हीच आजच्या दिनी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आदरणीय अस्वाजी पाटील साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि निश्चितच या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपला पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. खऱ्या अर्थाने मित्रांनो, अनेक खेळाडूंसाठी पर्वणी ठरणारा हा kabaddi चा खेळ आता मात्र एक बहरत जाणाऱ्या लीग मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. अशाच प्रकारे निश्चितच मित्रांनो, रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनची raigad kabaddi लीग आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. पुढील महिन्यात सात, आठ, नऊ आणि दहा तारखेला अलिबाग येथे ही kabaddi स्पर्धा आपल्याला अनुभव अनुभवायला मिळणार आहे. खऱ्या अर्थाने एक दैदिप्यमान आणि देखणं नियोजन रायगड जिल्ह्यातील अनेक नामवंत आणि कीर्तिवंत आणि दर्जावंत अशा kabaddi खेळाडूंचा त्या kabaddi लीग मध्ये सहभाग आपल्याला बघायला मिळणार आहे. अर्थातच raigad kabaddi लीग दोन हजार पंचवीस साकारली जाणार आहे अलिबाग येथे. अर्थातच आयोजक असतील raigad kabaddi असोसिएशन. आता मात्र आपण चढाईसाठी पाहतोय.
प्रीतम वेळे आलेला आहे. फ्रेश बेक हाऊस संघाचा हा गुणी खेळाडू जो मागच्या सामन्यातील सामनावीर म्हणून आपण त्याला निवडलेला आहे. विनंती आहे गजानन पाटील, ज्येष्ठ नागरिक नांदेपाडा, आपल्या शुभ हस्ते आपण या गुणी खेळाडूचा सन्मान व्यासपीठावर करायचा आहे. प्रीतम वेळे, फ्रेश बेक हाऊस मानी.
त्यानंतर मोरया गोंधळपाडा विरुद्ध जगदीश सावंत पुरस्कृत गावदेवी मुशेत या सामन्यामध्ये जो सामनावीराचा मान जातोय तो खेळाडू ओमकार फळसणकर, मोरया सुपर किंग्स गोंधळपाडा संघाचा हा गुणी खेळाडू, त्याला देखील विनंती असेल जगदीशजी सावंत आपल्या शुभ हस्ते आपण या गुणी खेळाडूला सन्मानित करायचा आहे. फ्रेश बेक हाऊस मानी या संघाचा हा खेळाडू, सॉरी मोरया सुपर किंग्स ओमकार फळसणकर.
चला मित्रांनो, आता मात्र आपण सामन्यांकडे वळूया. यानंतर पुढील होणाऱ्या सामने असेल मैदान क्रमांक एक करिता हा पुढील पुकार असेल जगदीश सावंत पुरस्कृत गावदेवी मुशेत विरुद्ध चैतन्य सप्लायर्स ढोकवडे मैदान क्रमांक एक साठी पहिला पुकार. तर मैदान क्रमांक दोन करिता रुची एंटरप्राइजेस नांदई देवी नांदई सपाडा विरुद्ध मोरिया सुपर किंग्स चेंद्रे गोंडलपाडा आपल्यासाठी हा दुसरा पहिला पुकार असेल मैदान क्रमांक दोन करिता. मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक दोन आपण तयारीत राहा. चला मित्रांनो, निश्चितच आता मात्र आपण सामन्यांकडे वळूया. आता मात्र चढाईसाठी आपल्याला बघायला मिळतोय अर्थातच एक जबरदस्त खेळाडू शिवसाई हॉलिडे होम संघाचा कर्णधार तुषार पाटील आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त अनुभवी चढाई बहादर आपल्या भारदस्त पावलांनी यावेळेस जर्सी क्रमांक नऊ आपल्याला बघायला मिळतोय. एक यशस्वी कर्णधार बोनस अधिक एक गुण घेऊन परततोय. त्याला प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी चंदन सिंग हा देखील मित्रांनो एक घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर यावेळेस मात्र अंकितच्या माध्यमातून वारंवार रोखला जातोय. एक जबरदस्त कोपरारक्षक जर्सी क्रमांक दोन अनुभवी कोपरारक्षक अंकित पाटील आपल्याला बघायला मिळतोय शिवसाई हॉलिडे होमच्या माध्यमातून. चढाईसाठी पुन्हा एकदा तुषार पाटील. सहा विरुद्ध एक अशी लढत असेल. बोनस घेऊन ऑन असेल तुषारसाठी. वारंवार त्या ठिकाणी निशाणा साधला जातो चंदन याच्यावरती, परंतु चंदन देखील एक सशस्त्र असा मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. चढाईसाठी तुषार पाटील. पूर्णतः सज्ज झालेली सजलेली ही क्रीडा नगरी आपल्याला बघायला मिळते. अर्थातच नांदाई देवीच्या नावाने ही क्रीडा नगरी पुन्हा एकदा या ठिकाणी सजलेली आपल्याला बघायला मिळते. आता मात्र चंदनची चढाई मैदान क्रमांक दोन वरील आपण सामने अनुभवतोय. यावेळेस पुन्हा एकदा, परंतु यावेळेस इस्केप केला जात आहे. दोन गुणांचा अपील असेल, परंतु एका गुणावरती समाधान ठेवावं लागते चंदन याला आणि सक्सेसफुल चढाई. अभिषेक डेरे पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक वरती आणि यावेळेस मात्र सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते अभिषेक याला. अनिकेत पाटील आपल्याला बघायला मिळते अयांश वॉरियर्स संघाच्या माध्यमातून. एक जबरदस्त अशी शरीरयष्टी लाभलेला खेळाडू यावेळेस डीप रेडच्या प्रयत्नामध्ये, परंतु रिक्तस्य माघारी परंतु खेळाडूला मार लागतो त्या ठिकाणी. फर्स्ट एड बॉक्स जाऊ द्या. एक सुंदर नियोजन आजच्या kabaddi स्पर्धांचं आपल्याला बघायला मिळत आहे. न भूतो न भविष्यती अशी kabaddi स्पर्धा आज या ठिकाणी साकारली जाते. अर्थातच नांदाई देवी क्रीडा मंडळ नांदाई सपाडा यांच्या माध्यमातून. निश्चितच या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण kabaddi चा खेळ या ठिकाणी अनुभवतोय. परंतु मित्रांनो, आपला महाराष्ट्र आहे तरी कसा, तर प्रकृतीवर अलंकार घडून, विकृतीवर वार करून संस्कृतीचं लेणं पांघरलेला हा महाराष्ट्र. प्रभाते प्रभाते म्हणे रामचिंतित जावा, पुढे वैखरी राम अधिभ जावा असं म्हणणाऱ्या समर्थ रामदासांचा हा महाराष्ट्र. न झेपणारी तलवार हातामध्ये घ्यावी आणि उरलेलं सगळं आयुष्य स्वराज्याच्या सेवेकरता खर्ची घालावं, त्या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी औरंगाच्या डोळ्यामध्ये डोळे घालून औरंग्याला हटकारणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि अतिथी देव अतिथी देवो भव हा ही नीती अवलंबणारा आमचा महाराष्ट्र. कर्तृत्वावर मनगटातून, जागत्यात मेंदूतून आणि इतिहास घडवणाऱ्या शूरांचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र kabaddi वीरांचा, हा महाराष्ट्र छत्रपती पुरस्कार विजेत्यांचा आणि हा महाराष्ट्र अर्थातच आपल्या मराठमोठ्या रांगड्या kabaddi चा आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. परंतु मित्रांनो, अग्रेसर असलेला kabaddi खेळाच्या नावारूपांमधून अग्रेसर असणारा महाराष्ट्र कुठेतरी kabaddi खेळामध्ये कमी पडतोय की काय अशी चिंतेची चिंताजनक बाब आपल्याला बघायला मिळते. चढाई चढी आता मात्र चंदन सिंग असेल.
चला मित्रांनो, मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. यानंतर पुढील होणाऱ्या सामन्यांसाठी हा दुसरा पुकार असेल मैदान क्रमांक एक आणि दोन करिता. मैदान क्रमांक एक जगदीश सावंत पुरस्कृत गावदेवी मुर्शिद विरुद्ध चैतन्य सप्लायर्स ढोकवडे हा सामना मैदान क्रमांक एक वरती होईल. आपल्यासाठी दुसरा पुकार. तर मैदान क्रमांक दोन करिता रुची एंटरप्राइजेस नांदई देवी नांदई चबाडा versus Morya super Kings Chendre Gondhalpada हा सामना मैदान क्रमांक दोन वरती होईल. आपल्यासाठी दुसरा पुकार. आता मात्र मैदान क्रमांक एक वरती एक लढत आपल्याला अनुभवायला मिळते. यावेळी चढाईसाठी असेल एक अयांश वॉरियर्स संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक तीस आपल्याला बघायला मिळतोय शिवम सावंत, एक धगधगता अंगार हा चढाई बहादर यावेळेस माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर दाखल तितक्याच ताकदीचा हा चढाई बहादर आपल्याला अनुभवायला मिळतो. अर्थातच कुणाल पाटील, ज्याने मागच्या सामन्यामध्ये आपल्या संघाच्या विजयाकरिता स्वतःला झोकून दिलं, तो हा कुणाल पाटील यावेळेस माघारी परततोय. चला मित्रांनो, मध्यंतरापर्यंत सामना मैदान क्रमांक दोन वरती थांबलेला असताना शिवसाई आपल्याला सात तर युवराज स्पोर्ट्स पाच अशी दोन नावं तर दोन गुणांची आघाडी शिवसाई हॉलिडे होम्स कडे असेल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. आता मात्र उत्तरार्धातला खेळ आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत. तर निश्चितच मित्रांनो, ज्यावेळेस आपण उत्तरार्धामध्ये वळत असतो त्यावेळेस महत्वाचं असतं की आपण घेतलेली आघाडी टिकवायची असते आपल्याला. यावेळेस चढाईसाठी असेल हा शिवसाई हॉलिडे होम्सच्या माध्यमातून एक जबरदस्त चढाई बहादर.
आता मात्र युवराज स्पोर्ट्सच्या माध्यमातून चढाईसाठी जर्सी क्रमांक दोन आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच पवन वाघमारेला संधी दिली जाते. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई शिवसाई हॉलिडे होमच्या माध्यमातून स्वतः रिस्क घेतली आहे, स्वतः जोखीम पत्करली आहे. कर्णधार तुषार पाटीलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय घानाघाती हल्ले करणारा चढाई बहादर. यावेळेस मात्र डीप रेडचा प्रयत्न असेल, पाच खेळाडू मैदानामध्ये असेल, ऍडव्हान्स टॅकल आणि सक्सेसफुल होतोय कर्णधार तुषार पाटील. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो या जबरदस्त खेळाडूसाठी. आता मित्रांनो तितक्याच ताकदीचा चढाई बहादर प्रत्युत्तर दाखल आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच कार्तिक पाटील. सात खेळाडू मैदानामध्ये असेल, बोनस गुण ऑन असेल, परंतु प्रयत्न तितकेच मोठे करावे लागतील. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल, परंतु जर ह्या खेळाडूला रोखलं गेलं तर आणि तरच दोन गुण मिळणार आहेत. माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई जोखीम पत्करली आहे. अर्थातच अर्चित पाटील याने बघूया कितपत प्रयत्न करतोय. एक जुना जाणता अनुभवी खेळाडू यावेळेस मैदानामध्ये आपल्या संघाच्या विजयासाठी. जर यावेळेस नवसंजीवनी दिली, ही थर्ड रेड सक्सेसफुल झाली तर मात्र या सामन्यामध्ये ट्विस्ट आपल्याला बघायला मिळेल. परंतु बघूया अर्चित कितपत प्रयत्न करतो. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल आणि अर्चित दोन गुणांची कमाई करतोय आणि मैदानामध्ये चंदन सिंग येतोय. एक जबरदस्त कामगिरी. प्राण भगत निश्चितच मित्रांनो एक अनुभवी चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय. प्राण भगत रायगड जिल्ह्याचा कुमारगडाचा प्रतिनिधित्व भूषवलेला खेळाडू प्राण भगत दोन हजार सहा. निश्चितच मित्रांनो एक अनुभवी असा kabaddi खेळाडू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. प्राण भगत या अलिबाग रेवस पंचक्रोशीचं नाव उंचावण्यामध्ये ज्या खेळाडूने खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याची अनेक वर्ष खर्ची घातली असा जय हनुमान वायशेत संघाकडून हा बिलॉंग करणारा खेळाडू प्राण भगत आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र युवराज स्पोर्ट्स संघाच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करतोय.
खऱ्या अर्थाने सत्तावीस वर्ष या kabaddi च्या खेळासाठी स्वतःला झोकून दिलंय. kabaddi च्या खेळाबद्दल असलेलं प्रेम आणि मोह त्याला kabaddi च्या खेळापासून वंचित करत नाहीये. आता मात्र चंदनची चढाई. सामना बरोबरीवर आणण्यासाठी, हा सामना आपल्या खिशामध्ये घालण्यासाठी हा एकमेव खेळाडू एफर्ट्स लावू शकतो, परंतु ते एफर्ट्स कुठेतरी थांबवण्यासाठी आयांश वॉरियर संघाच्या माध्यम शिवसाई संघाच्या माध्यमातून आतोनात प्रयत्न केले जात आहेत. आता मात्र थर्ड रेड ओमकार राणे आपल्याला बघायला मिळतोय, जर्सी क्रमांक आठ शिवसाई हॉलिडे होम संघाच्या माध्यमातून. पाच असे एक समीकरण असेल, खोलवर चढाई करावी लागेल जर सक्सेसफुल व्हायचं असेल, परंतु प्राण देखील समोर असेल, कोणत्याही प्रकारे चूक केली या ठिकाणी जाणार नाही. आणि मात्र one of the best and successful tackle from Yuvraj sports Wayshet संघाच्या माध्यमातून. आता मात्र पुन्हा एकदा चंदन सिंग आपल्याला बघायला मिळतोय. शेवटची काही मिनिटे असतील सामना संपायला आणि चार विरुद्ध एक असा अशी लढत देतोय चंदन सिंग. कमबॅक करावा लागेल मित्रा, कारण तुझंही नाव या kabaddi च्या पटलावरती उंच शिखरावर पोहोचलं गेलंय, परंतु त्यासाठी तुला मैदानामध्ये पुन्हा एकदा करामत करून दाखवावे लागेल. परंतु यावेळेस प्रत्युत्तर दाखला खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय अर्थातच शिवसाई संघाच्या माध्यमातून सुमित झगडे. खऱ्या अर्थाने अत्यंत शांत पद्धतीने kabaddi ची रणधुमाली आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळते. आता मात्र थर्ड रेड साठी धुरा दिली जाते मयूरच्या खांद्यावरती. एक नवोदित असा चढाई बहादर मयूर, बघूया कितपत गुणांची लढत त्याच्या माध्यमातून केली जाते. डीप रेडचा प्रयत्न करावा लागेल जर सक्सेसफुल व्हायचं असेल. ही जोखीम पत्करायला चंदन हरकत नव्हती आणि मात्र जेरबंद केला जातोय. मयूर याचं वारू या ठिकाणी शमवलं जात आहे. एक सुंदर पकड. आता मात्र चढाईसाठी तुषार पाटील स्वतः, बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. एक जबरदस्त चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय, एक जबरदस्त कर्णधार आपल्याला अनुभवायला मिळतोय आणि दोन कर्णधारांच्या मधली ही अस्तित्वाची लढाई आपल्याला अनुभवायला मिळते. जर आपण गुणतालिका पाहिली तर नाम मात्र तीन गुणांच्या फरकाने आघाडीवर असेल तो अर्थातच शिवसाई संघ. चढाईसाठी आता मात्र चंदन सिंग.
डीप रेडचा प्रयत्न केला जातो वारंवार. चंदन यावेळेस मात्र दोन गुणांची चढाई, जबरदस्त कामगिरी. चला चंदन प्लीज, चला प्लीज कंट्रोल व्हायलन्स. आपण स्वतःला सांभाळा मित्रांनो, कारण हा kabaddi खेळ गरमागरमीचा खेळ आहे. या ठिकाणी रक्त सळसळलं जातं, परंतु आपल्याला तितकंच कंट्रोल बाळगणं या ठिकाणी महत्वाचं असेल. तर मैदान क्रमांक एक वरती देखील तितकीच ताकदीची लढाई आपल्याला बघायला मिळते. चढाईसाठी असेल यावेळेस शिवम सावंत, वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळते, त्याला प्रत्युत्तर दाखल शुभम मात्रे स्वतः कर्णधार. सात सोळा यावेळेस कमबॅक करावा लागेल शुभम, कारण तुझ्यामध्ये ती क्षमता आहे, तुझ्यामध्ये ती ताकद आहे आणि तुझ्यामध्ये अग्रेसिव्ह आहे. अग्रेशन असणं अत्यंत महत्वाचं आहे मित्रांनो. किती गुणांची चढाई, एका गुणामध्ये मात्र समाधान मानावं लागतंय शुभम याला. आता मात्र पुन्हा एकदा चंदन डीप रेडचा प्रयत्न. आता मात्र जबाबदारी तुषार पाटील याच्या खांद्यावरती. शेवटची दोन मिनिटे सामना संपायला असेल. चला तिसरा व अंतिम पुकार या दोन संघांसाठी. आपण मैदानाकडे प्रस्थान करा. जगदीश सावंत पुरस्कृत गावदेवी मुर्शेद वर्सेस चैतन्य सप्लाय ढोकवडे मैदान क्रमांक एक, तर मैदान क्रमांक दोन रुची एंटरप्राइजेस नांदाईचा पाडा विरुद्ध मोरया सुपर किंग्स शेंद्रे गोंधळपाडा. आता मात्र चंदन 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 यावेळेस सक्सेसफुल होतोय. जबरदस्त कामगिरी चंदनच्या माध्यमातून. मित्रांनो, जर युवराज स्पोर्ट्स संघाचा खेळ तुम्हाला आवडत असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या संघासाठी.
जबरदस्त मुकाबला, अलंकार याचसाठी केला होता अट्टाहास. आणि या स्पर्धेची ही जी उत्कंठा आहे ती उत्तरोत्तर अशाच पद्धतीने वाढत जाणार आहे, कारण अलिबाग रेवस पंचक्रोशीचे kabaddi खेळाडू देखील कुठे कमी नाहीयेत, फक्त थोडी हिंमत कमी दाखवतात, नाहीतर निश्चितच रायगड जिल्ह्याच्या kabaddi पटलावर आमचे देखील खेळाडू तुम्हाला चमकताना पाहायला मिळतील.
आणि याचसाठी हा सगळा संघर्ष अलिबाग रेवस पंचक्रोशी kabaddi समितीच्या वतीनं चालू आहे की या पंचक्रोशी पुरते मर्यादित खेळाडू न राहता ते रायगड जिल्हास्तरीय kabaddi कशी खेळतील आणि त्या रायगड जिल्ह्याचा प्लॅटफॉर्म वापरून ते राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत कशा पद्धतीने पोहोचतील यासाठी हा सर्व अट्टाहास या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्याचं सुंदर उदाहरण आपण या सामन्यांच्या माध्यमातून पाहतात.
नक्कीच अंकुर गडद सर, आपल्या ह्या अलिबाग रेवस पंचक्रोशीला एक kabaddi ची इतिहास निश्चितच लाभलेला आहे. आपल्याकडे प्राण भगत याच्यासारखा राष्ट्रीय खेळाडू बघायला मिळतोय. जबरदस्त स्ट्रगल त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक वरती आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच शुभम म्हात्रे याचं वारू रोखलं जात आहे. एक जबरदस्त खेळ आयांश वॉरियर्स संघाच्या माध्यमातून आणि मात्र आपली घेतलेली आघाडी त्या ठिकाणी पूर्णतः टिकवली जाते. एक जबरदस्त खेळ त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय मैदान क्रमांक एक वरती आयांश वॉरियर्स झिराडपाडा या संघाच्या माध्यमातून. हॅट्स ऑफ परफॉर्मन्स मित्रांनो.
शुभम म्हात्रेला जेरबंद केलंय, तिथे सुपर टॅकल झालंय. सुंदर प्रयत्न तीन क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आयांश वॉरियर्स झिराडपाडा या ठिकाणी युवराज स्पोर्ट्स हा संघ सुरुवातीपासून सामन्यामध्ये पिछाडीवर होता मैदान क्रमांक दोन वर, परंतु चंदन सिंगची ही सुपर रेड आपण पाहिली. तीन अधिक दोन असे पाच गुण त्याने एका चढाईत प्राप्त केले आणि आता चार गुणांची आघाडी युवराज स्पोर्ट्स वायशेत संघाच्या गुणफलकावर आपल्याला पाहायला मिळते.
हॉल चेक. निश्चितच सर, आपल्याला असं म्हटलं जातं की चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. अशाच प्रकारे चमत्कार या ठिकाणी चंदन सिंगच्या माध्यमातून मैदानावरती झाला आणि अर्थातच आपल्या संघाचे संघ मालक सन्माननीय स्वराज स्वप्नील पाटील यांच्या माध्यमातून चंदन सिंग याच्यासाठी रोख रक्कम एक हजार रुपयाचे कॅश प्राइज आमच्यापर्यंत जमा झालेला आहे. आपण सामना झाल्यानंतर कलेक्ट करायचा आहे. चंदन सिंग एक लाजवाब परफॉर्मन्स आपल्या माध्यमातून दाखवला जातोय. परंतु तितक्याच
निश्चितच अलंकार, आपण म्हणतो kabaddi हा खेळ पूर्वपुण्याईवर खेळता येत नाही. kabaddi काही इनफॅक्ट कोणताही खेळ पूर्वपुण्याईवर खेळता येत नाही. तुम्हाला मैदानात स्वतःला सिद्ध करावं लागतं तरच प्रेक्षकांची कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर पडते. आणि चंदन सिंग हा बऱ्याच वर्ष kabaddi पासून दूर होता, त्याला खूप साऱ्या इंजुरीज सुद्धा आहेत, परंतु त्याच्या अंगात जी kabaddi आहे आणि त्या खेळाडूला जय हनुमान वायशेत संघाने पाजलेलं जे बाळकडू आहे त्या बाळकडूच्या बाळकडू ते किती ताकदीचा आहे पहा. असा हा गुणी खेळाडू चंदन सिंग.
निश्चितच म्हणूनच म्हटलं जातं की समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, की समुद्राचं पाणी कधी आटणार नाही. आणि हा जन्म काय, पुढील सात जन्म जरी आम्हाला मिळाले तरी kabaddi खेळाविषयी असलेलं आमचं प्रेम, मोह आणि माया आणि प्रेम कधी आटणार नाही असं म्हटलं जातं. यावेळेस मात्र खेळाडूला त्या ठिकाणी जेरबंद केलं जात आहे, अर्थातच कर्णधाराची शिकार केली जाते आणि त्याला प्रत्युत्तर दाखल तितक्याच ताकदीचा. चला मित्रांनो, आपला सामना संपलेला आहे, आपण प्रस्थान करा प्लीज, आपल्याला विनंती असेल.
प्रेक्षकांना विनंती आहे, आपल्या सीट सोडून कुठेही जाऊ नका. या स्पर्धेचा जो चार्म आहे तो उत्तरोत्तर वाढत जाणार आहे आणि चांगल्या लढती तुम्हाला या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मैदान क्रमांक एक वर आपण पाहतोय चित्र कम्प्लिटली पालटलंय. शिवसाई हॉलिडे होम्स आगरसुरेचा संघ चार गुणांनी पिछाडीवर पडलेला दिसतोय, ज्याने सामन्याच्या पूर्वार्धात आणि उत्तरार्धात उत्तरार्धाच्या काही वेळात देखील चांगला खेळ मैदानावर केला होता, परंतु चंदन सिंग याने त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त केलंय आणि युवराज स्पोर्ट्सला विजयाच्या मार्गावर तो घेऊन गेलाय. तसेच त्याच्या समोर एक ज्येष्ठ खेळाडू अलंकार मैदानावर आपल्याला पाहायला मिळतोय, तो म्हणजे प्राण भगत, ज्या खेळाडूने आपलं संपूर्ण आयुष्य kabaddi साठी वेचलं. मग रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाचं प्रतिनिधित्व असेल आणि मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन अंकुर स्पोर्ट्स सारख्या टीम मध्ये आपलं स्थान त्या ठिकाणी जमवणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती लीलया गोष्ट साध्य केलेली आहे. असा प्राण भगत हा आमच्या पंचक्रोशीचा एक.